इकडे या. तुम्हाला माहिती आहे का, रिसेंटली माझ्या हातून एक चूक झाली. एवढी मेजर नव्हती, छोटीशीच होती. आपण अ, प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी अशा प्रकारची चूक होतेच. सो बघूया काय घडलं. तर तिन्ही सांजेची वेळ होती, संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ होती. देवापुढ्यात मी दिवा लावला होता आणि नंतर माचीस पेटी पेटवली आणि त्याच्या भोवती अगरबत्ती पेटवली, देवाभोवतात फिरवली. त्याच्यानंतर धूप लावली, धुपाराचं भांडं घेतलं, त्याच्यावर धूप ठेवले, दोन तीन कापूर टाकले आणि काप परत माचीस पेटीने कापूर पेटवला आणि देवापुढ्यात काप देवापुढ्यात अ, ती धुपारत आणि अगरबत्तीचा धूर असं असं केलं आणि देवाभोवती अ, अगरबत्ती फिरवली, ती अगरबत्तीच्या भांड्यात लावली आणि देवाभोवती फिरवली. नंतर तेच धुपारत घेऊन पूर्ण घरभर ते धूप फिरवलं आणि मग पुन्हा एकदा मी दे माझ्या दे बेडरूममध्ये देवघर आहे तिथे आले, तिथे पाटावर बसले. अ, माझे जपमाळाची एक पोतडी छोटीशी आहे, त्याच्यातनं जपमाळ काढली, एका हातात काउंटर घेतलं आणि देवाचा जप करायला सुरुवात केली. एकशे आठ माळ्याची जपमाळ. तर पाहता पाहता एकशे आठ माळ्याची जपमाळ मी सुरू केली आणि पाहता पाहता ते जप करून माझं झालं. सो अरे देवा, मी पाण्याचा ग्लास घ्यायला विसरली. कारण अ, अ, बऱ्याच जणांना माहीत नसेल ही गोष्ट, मला माझ्या गुरुकडनं कळली की जेव्हा आपण एखाद्या देवाचं वाचतो, अ, काहीही प्रार्थना म्हणतो किंवा जप करतो, तेव्हा ते केल्यावर जेव्हा उठायच्या आधी आपल्या आसनाच्या खाली, आपण जिथे बसलो आहोत त्याच्या खाली पाणी सोडायचं आणि ते पाणी डोळ्याला लावायचं. अ, तसं नाही केलं तर आपण जे काही देवाचं केलंय त्याचं जे पुण्य आहे ते इंद्रदेव घेऊन निघून जातो आणि त्याचं पुण्य आपल्याला नाही मिळत. सो मी ते पाण्याचा ग्लास घ्यायला विसरले. जसं मी सांगितलं, माझं बेडरूममध्ये देवघर आहे, तर मी बेडरूमचा दरवाजा बंद केला होता. तर मी आईला हाक मारली. अ, आईला दोन चार वेळा हाक मारली पण ऐकू आलं नाही. बहिणीला हाक मारली, अ, ऐकू आलं नाही. खूप वेळा आवाज वाढवून हाक मारले. तर थोडासा मला रागराग झाला, कारण मोठ्या आवाज, कारण पहिले मी मेडिटेट केलेलं, त्याच्यानंतर मी देवाचं सगळं धूप वगैरे केलं, शांत झाले आणि मग देवाचं केलं, खूप शांत झाली. आणि जेव्हा मी हाक मारली, थोडीशी रागावले, आई हाक मारली, चा बहिणीला हाक मारली, तर कट्टू झालं असं, किचनचा एक्झॉस्ट फॅन चालू होता, आई बाथरूममध्ये होती त्यामुळे आवाज जात नव्हता, माझी बहीण हॉलमध्ये विंडोमधून कपडे वाळत घालत होती त्यामुळे त्याचाही आवाज जात नव्हता. सो शेवटी फायनली मी माझ्या सीटवरनं उठले पाणी न सोडता आणि उठून मी किचनमध्ये आले तर मला कळलं की आई बाथरूममध्ये आहे तर तिला आवाज जाणार नाही, एक्झॉस्ट फॅन चालू आहे. हॉलमध्ये आली, मी माझ्या बहिणीला बोलणार तितक्यात तीच मला म्हणाली, आऊच, मला पायाला लागलं.
अ, तिच्या पायाला तिकडे सोफ्याचं काहीतरी लागलं होतं, पण त्याचं मला भानच नव्हतं. मला असं होतं की किती हाका मारते, तुझं लक्ष कुठे, ऐकायला नाही येत का? मला देवाचं वाचत होते, मग आता पूर्ण फुकट गेलं, आता मला परत करावं लागणार आणि ते वाय अ, ते परत पुन्हा करावं लागणार इन्स्टेड ऑफ. पाणी घ्यायला विसरली, पाणी सोडायला विसरले. आणि ते अगं मला लागलंय, तुझं लक्ष पण नाही. म्हटलं अगं मी इतक्या वेळा हाका मारते, ती बोलते मला आवाजच नाही आला, एक्झॉस्ट फॅन चालू होता. सो मग परत मी आली, पाण्याचा ग्लास घेतला, पुन्हा जपमाळ घेतली, पुन्हा ते जप केलं, मग पाणी सोडलं आणि मी उठले. Moral of the story is, जप करून देखील राग एक आला. सेकंड थिंग, माणुसकी अ, कडले दुर्लक्ष झालं. छोटीशी गोष्ट जरी असती, तिच्या पायाला लागलं तरी मी विचारपूस करायला हवी होती. त्याच्याऐवजी माझा राग हावी झाला आणि मी तिला रागात विचारलं देखील नाही काय लागलं, कसं झालं, काही. भले तो छोटंसं लागलं असेल, मेजर काही नव्हतं. तर मुद्दा, लहानपणापासून मी बघितले खूप लोक देवाचं करतात, वाचतात, दररोज नियमितपणे एक एक दोन दोन तास घेऊन वाचतात आणि वाचल्यानंतर अ, दिवसभरात कसं वागतात, म- खरेपणाचं अ, हे नसतं, काही प्रामाणिकपणा नसतो, काही माणुसकी. ते तर दिवसभराचं. माझं ते इमिजिएटली झालं. मी ते जपमाळ केली आणि इमिजिएटली माणुसकी विसरली, राग हावी झाला. So moral of the story is, देवाचं तुम्ही वाचत असाल रेग्युलरली, गुड, बट त्याच्यासोबतच माणुसकीचं भान आहे का, खरेपणाचं भान आहे का, प्रामाणिकपणाचं भान आहे का, हा चेकमार्क आहे की नाही, हे आपापल्या आयुष्यात नक्की झाकून बघा. सो ही मा ही गेल्या शुक्रवारचीच गोष्ट, जास्त लांब पण नाही. मला या गोष्टी माहीत आहे. जागरूकता नंतर काही वेळानंतर अवेअरनेस आलं की अरे विचारायला हवं होतं, माणुसकी मिस झाली, जपमाळ करताना सुद्धा राग झाला, सो राग हावी झाला. सो या दोन गोष्टी अ, माझ्यामध्ये जागरूकता होती, बट स्टील एवढं सगळं करून सुद्धा हे घडलं. सो अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत का? सो तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात रेग्युलरली देवाचं करताना माणुसकी, खरेपणा, प्रामाणिकपणाला फॉलो करता आहात की नाही, हे आपापल्या आयुष्यात झाकून बघा आणि खाली नक्की कमेंट करा. सो मी Deepa, author of four books. माझी चारही पुस्तकं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. सो भेटूया पुढच्या video. Till then, big smile on your face, stay tuned. खूप खुश राहा आणि भरपूर प्रेम करा. So bye, stay tuned.